उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या गावात दरे ते बामणोली दरम्यान तीनशे कोटींचा भव्य ब्रिज उभारण्याची तयारी सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दरे गावातून थेट कोकणातील बामणोलीला जोडणारा हा ब्रिज मुंबई ते गोवा हायवेपर्यंत पोहोचणार आहे.
शिंदे, काळेश्वर मित्र मंडळ मुंबई अध्यक्ष. हा जो ब्रिज चाललेला कोयना सावरी सोनाडी, हा लोकांच्या पुढील भविष्यासाठी, दळणवळणासाठी खूप चांगली सुविधा आहे. पूर्वी लोकांना खूप लांबून प्रवास करावा लागत, महाडमार्गे वगैरे कोकणात जायचं, महाडमार्गे जाऊन फिरत त्यांना जावं लागत होतं. परंतु आताच्या माध्यमातून हा जो ब्रिज चालला तो लोकांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्यातून चांगली लोकांची सोय होऊ शकते.
दरवर्षी पावसाळ्यात कोयना आणि खांदाटी खोऱ्यातील नागरिकांना बार्जमधून जीवघेणा प्रवास करावा लागत असे. हा ब्रिज उभारल्याने नागरिकांना सुरक्षित वाहतुकीचा पर्याय उपलब्ध होणार आहे.
दरे बामणोली सावरी सोनाडी असा जो ब्रिज आहे, ब्रिज कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याची टोटल जे लेंथ आहे ती सहाशे सत्तर मीटर असून पाचशे चाळीस मीटर हा त्यातला केबल स्टेचा भाग आहे. बाकी एकशे तीस मीटर आहे ते वायडक्ट पोर्शन आहे. वन पॉईंट फाय किलोमीटरचा दोन्ही बाजूला पोहोच रस्ता आहे, सावरी साईडला आणि सोनाडी साईडला. सोनाडी साईडला तीनशे पंच्याहत्तर मीटरचा पोहोच मार्ग आहे आणि सावरी साईडला जवळजवळ वन पॉईंट फाय किलोमीटरचा पोहोच मार्ग आपल्याला बनवायचा आहे. आणि आत्ता फाउंडेशनचे जर तुम्ही बघितलं, फाउंडेशनची कामं सगळी चालू आहेत आमची. टी एन टी इन्फ्रा ह्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे पुणे बेस आहे आणि आमचं इथे कन्स्ट्रक्शन आणि आम्हाला हे काम अवॉर्ड झालेलं आहे. P W D West division Satara ह्यांचं यांच्या मार ह्या मार्फत काम चालू असून जवळजवळ तीनशे शहात्तर कोटीच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल आहे आणि कॉन्ट्रॅक्ट जे अवॉर्ड झालेलं आहे ते दोनशे बहात्तर करोडचं टेंडर आम्हाला अवॉर्ड झालेलं आहे. सोनाडी हा जो ब्रिज आहे तो कोकणाला जोडण्यासाठी, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण जोडण्यासाठी हा एक चांगला दुवा ठरणार आहे. जवळजवळ चाळीस ते पन्नास किलोमीटर जे डिस्टन्स आहे याच्यामुळे कमी होणार आहे. सावरीवरून म्हणजे सातारावरून आता पाचवड फाटा ते मुनावळेपर्यंत जो रस्त्याचं काम चालू आहे त्याला हा कनेक्शन्स असणार आहेत आणि हा हा ब्रिज कनेक्शन करून पुढे आपण रघुवीर घाट आणि खाली खाली कोकणामध्ये असं आपण पोहोचणार आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटरचं ट्रॅव्हलिंग डिस्टन्स कमी होऊन हा लोकांच्या कनेक्शन म्हणजे कोकणाला कनेक्शन होऊन लोकांच्या सोयीसाठी हा ब्रिज एक चांगला प्रकल्प असणार.
पर्यटकांना, प्रवाशांना आता कोकणातून महाबळेश्वरला जाण्यासाठी नवा जवळचा मार्ग तयार होणार आहे. कोकण व पश्चिम महाराष्ट्र जोडणारा केबल स्टे ब्रिज उभारण्यात येत आहे. हा ब्रिज या वर्षाच्या डिसेंबर अखेरीस सुरू होणार आहे. या मोठ्या पुलामुळे रत्नागिरी जिल्ह्यातून महाबळेश्वरचे अंतर हे तब्बल पन्नास किलोमीटरने कमी होणार असून थेट सातारा ते रत्नागिरी हे दोन्ही जिल्हे जोडले जाणार आहेत. यामुळे काय होणार? पावसाळ्यात बार्ज प्रवासातून मुक्ती मिळणार. कोयना खोऱ्यातील गावांचा मुंबई गोवा महामार्गाशी थेट संपर्क. रस्ते वाहतूक अधिक सुलभ व सुरक्षित होणार. या ब्रिजच्या उभारणीसाठी सर्व प्राथमिक कामे सुरू झाली असून लवकरच मुख्य बांधकामास गती देण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे दरे, बामणोली, कोयना व खांदाटी परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
हा जो प्रकल्प आलेला आहे आपल्या विभागामध्ये, तर तो खूप अतिशय चांगला प्रकल्प आहे. पहिल्या लोकांना नदीचं पाणी आटलं तर दळणवळणाची खूप म्हणजे सर्वात मोठी अडचण निर्माण व्हायची आणि त्यामुळे जर ह्या मे महिन्यामध्ये एखादा जर आजारी पेशंट असेल तर त्याला जर दवाखान्यामध्ये पोचवायचं असेल तर गाडीची सोय नसल्यामुळं अनेक जे पेशंट आहेत ज्यांना हार्ट अटॅक येतो किंवा जास्त सिरियस आहेत किंवा महिला असतील ज्यांना डिलिव्हरीसाठी घेऊन दवाखान्यात घ्यावं जावं लागायचं, तर त्यावेळी खूप मोठी अडचण यायची आणि पाणी नदीत नसल्यामुळे लॉन्च सेवाही पूर्णपणे ठप्प व्हायची. आणि हा जो प्रकल्प आला आहे ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण महाबळेश्वरमध्ये जाऊ शकतो, सातारा मार्गे येऊ शकतो किंवा खेड मार्गेही जाऊ शकतो. हा पाचवडवरून येणारा सावरी मार्गे सोनाडी पूल हा अतिशय फायदेशीर ठरणार आहे सर्वांसाठी, कारण हा जो आपला विभाग आहे हा भविष्यामध्ये मिनी काश्मीर म्हणून ओळखला जातो आणि इथून पुढे खूप मोठं पर्यटन हे आपल्या विभागामध्ये होणार आहे. त्यामुळे जे पॅसेंजर येतील, जे काय फिरणारे असणार त्यांना बी खूप मोठा फायदा होणार आहे की पाचवड मार्गे येऊन महाबळेश्वरला जाऊ शकतात, खेडला जाऊ शकतात किंवा या आपल्या तापोळा मिनी काश्मीरमध्ये बी फिरू शकतात हे लोक.
माझं नाव यशवंत पाटील, मी राहणारा सावरी. आता जो पूल होतो आहे सोनाडी सोनाडी ते ह्या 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 ब्रिजसाठी कोकणाचा संपर्क होणार आहे आणि त्यामुळं पर्यटन या ठिकाणी वाढणार आहे आणि त्यामुळं आमचा फार मोठा विकास होणार आहे. तेव्हा या रस या पुलाला जोडून हा सावरी ते कोरगड आणि मे मेढा असा जर शॉर्टकट जर रस्ता झाला तर आम्हाला फार मोठा म्हणजे वेळेची बचत होणार आणि एका तासाचा हा रस्ता आहे. तेव्हा जास्तीत जास्त लक्ष देऊन हा आमचा मधला रस्ता चालू झाला पाहिजे. तेव्हा या पुलामुळं आमच्या या विभागाचा फार मोठा विकास होणार आहे. तेव्हा शासनानं जास्तीत जास्त आमच्याकडे लक्ष देऊन आमचा विकास कसा होईल या आणि या ब्रिजमुळं आम्हाला कोकणात जाण्याचा फार मोठी संधी मिळणार आहे आणि पर्यटन या ठिकाणी फार मोठ्या यानं वाढणार आहे. आता तसं तर पर्यटन चालूच आहे, पण या ब्रिजमुळं फार मोठा आमचा विकास होणार आहे.
नमस्कार, मी सुवर्णा संतोष शिंदे, सावरी गावातील एक गृहिणी आहे. माझे इथं बचत गटाचे चांगल्या पद्धतीचे उद्योग वगैरे चालू आहेत आणि हा ब्रिज जो सावरी ते सोनाडी येथे जो होत आहे तो स एकनाथ शिंदे साहेब व शिवेंद्र बाबा साहेबांच्या वतीने जे हे काम काय चांगलं चांगल्या प्रकारे चाललं आहे, हे नक्कीच आमच्या उद्योगाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देईल असं आम्हाला तर वाटतं. ह्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक आभारी.